त्याच्यावर काय लिहिलंय बघ, हे बघ, बेवक्त की भूक सताए, Kurkure सॉलिड मस्ती हो जाए. वा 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 वा.
मी चीज हा चखण्यासाठी फ्लेवर नाहीये. <laughs>
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज.
मी आकाश स्वागत करतो तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि संवाद.
तर मित्रांनो, आज आपण ट्राय करणार आहोत वेगवेगळ्या फ्लेवरचे Kurkure. तर आता म्हणजे यातला कोणता फ्लेवर घेऊ आपण?
कोणता पण घेऊया, जो कॉमन आहे त्या तिथूनच चालू करूया.
हा लय वेळा खाल्लाय, हा नको, हा नको, हा लास्टला घेऊ.
मसाला मंच.
ह्याची चवच माहीत पडले.
इतना चुभने लगा हूं सबको।
तर मित्रांनो, आपण जो पहिला फ्लेवर ट्राय करणार आहे तो आहे चिली चटाका आणि हा 20 रुपयाला भेटतो हा पॅकेट. आणि ह्याचं वेट बघितलं तर 68 ग्राम आहे आणि बाकीचा हवाच आहे.
तरी यात कमी हवा आहे, लेजमध्ये मजबूत हवा असते.
<laughs> आणि आता जसं ह्याचं नाव आहे चिली चटाका, तसं आता चटका लागतोय का चिलीचा बघूया.
पॅटर्न पण खूप असतात का फोडायचे.
हा फोडायचे पण पॅटर्न खूप असतात. हा जो आहे नॉर्मल पॅटर्न आहे.
हा नॉर्मल,
आपण असे वेगवेगळे पॅटर्न पण तुम्हाला दाखवणार आहे. कोण कसं दारू वगैरे चकना वगैरेला बसल्यावर त्यांचे वेगळे पॅटर्न वेगवेगळे दाखवणार आहे.
हे म्हणजे फोडायचे पॅटर्न. कसं येते वास,
नाही, नॉर्मलच वास आहे, चिली चटाकासारखा काही वास नाही असा चिलीचा वगैरे जास्त.
म्हणजे असं काय म्हणजे मिरची मिरचीचा वास नाही येते, नॉर्मलच, पण जरा चटपटीत वास आहे.
खाऊन बघूया.
मला पण दे. म्हणजे तिखट तर नाही,
असं काय नाही, नॉर्मल फ्लेवर आहे ते, फक्त असं की मसाला थोडा कमी आहे त्यामध्ये.
हे लिंबू मारले असं वाटतंय बघ, लिंबू लिंबू पिळल्यासारखं वाटतंय.
म्हणजे हा जो फ्लेवर असतो ना आपला मसाला मंच, ह्याच्यामध्ये म्हणजे समजा 100% मसाला आहे, त्याच्यामध्ये 50% मसाला आहे, बस एवढंच आहे.
आणि वरनं असं लिंबू मारलंय असं वाटतं थोडं.
एवढं काय असा फरक नाही.
लिंबूची म्हणजे लिंबूची काय बोलतात ते, आंबट आंबट जरा लागते बघ.
तर ठीक आहे, आपण ट्राय करू शकता तुम्ही. आता आपण नेक्स्ट ट्राय करूया सॉलिड मस्ती. सॉलिड मस्ती हा पण 20 रुपयाचा पॅक आहे आणि अरे 61 ग्राम आहे, म्हणजे कमी आहे.
61 ग्राम आहे म्हणजे हा कमी आहे. त्याच्यावर काय लिहिलंय बघ, हे बघ, बेवक्त की भूक सताए, Kurkure सॉलिड मस्ती हो जाए. वा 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 वा, Kurkure वाले शायर नाही, भारी डायलॉग बिलॉग भारी लिहिले.
तुम्हाला दिसतंय का बघा. आता ह्याची फोडण्याची एक वेगळी पद्धत आहे, ती तुम्हाला दाखवतो.
हा नवीन नवीन स्टाईल फोड. ओ भाई,
हे एकदम असं वरून प्रॉपर फोडायचं आणि नंतर मग हे खालून हे जास्त त्याला
आम्ही लय एक्सपेरिमेंट करतो कसं पण.
एवढा टाइम नसतो कोणाकडे, तरी मी सांगतोय.
हा, म्हणजे काय हे असलं कधी माहिती आहे का तुम्हाला फुरसत आहे खूप एकदम, पिक्चर बिक्चर बघायचं आहे घरी, नेटफ्लिक्स विटफ्लिक्स, नेटफ्लिक्स अँड चिल, त्या टाइमला हे वापरा ही स्टाईल.
झाला स्टेबल एकदम.
म्हणजे काय बोलतात, पोतं झालं पोतं.
हां, आणि त्यामध्ये तुम्ही असं निवांत खाऊ शकता.
वासच नाही आला.
आहे ना, पास्ताचा वास येतो ना.
हाय, हा पास्त्यासारखा वास आहे आणि दिसायला पण आहे ना मस्त पास्त्यासारखं दिसायला एकदम असं, आणि मसाला जास्त लागला याच्यावरती.
मसाला
ट्विस्टीज.
ट्विस्टीज आणि ट्विस्टीज बरोबर आहे आणि मसाला पण त्यात म्हणजे प्रॉपर आहे.
आणि हे आहे ना म्हणजे Kurkure कसं हलकं आहे ना तसं हलकं नाही, बघ ना जड आहे एकदम, म्हणजे हेवी आहे.
दाताखाली प्रॉपर येते,
हा प्रॉपर येते, जड आहे.
चव पण मस्त लागते ना. त्या फ्लेवरपेक्षा माझ्या मताने हा जरा चांगला लागतो.
प्रत्येकाची चॉईस आहे, मला तो वाला जास्त आवडतो. तर आता आपण घेणार आहोत म्हणजे दुसरा फ्लेवर आहे ग्रीन चटणी स्टाईल. मागाशी होता चिली चटाका काहीतरी, त्याचे 68 रुपये, म्हणजे 68च आहे याचा ग्राम, आणि 20 रुपयाचाच पॅक आहे हा पण.
68 ग्राम.
Made with rich rice corn. म्हणजे हा तू फोड, कोणते स्टाईल आता?
आता ही एक वेगळी स्टाईल आहे. पहिली आपली नॉर्मल होती ती, नंतर होती आता असा आहे.
असे असे मी तर म्हणतो असे झाड करून सगळं फोडून टाक.
हे नाही, ते थोडासा दाताने असं थोडा फोडायचा.
हो पॅकेट हा, टिश्यू पेपर असतो ना.
आणि मग ह्याला असं गोल गोल फिरवायचं.
नाईस, गोलच फिरत राहिले.
अरे बस बस, <laughs> गोलच फिर. मग असं तुम्हाला खायला होतं. हे दोन पद्धतीने, एक उभं ठेवू शकता आणि एक असं.
हा वास तर काय मला सेम सेम नाही, वेगळं आहे थोडं याचा, त्याच्यामध्ये वेगळाच वास येतोय.
कोणता होता? ग्रीन चटणी.
खरंच ग्रीन चटणी लागते. खाऊन बघ, सेम ग्रीन चटणी. असं वाटतं Kurkure ना ग्रीन चटणीत डुबवलेत खरंच
नावाप्रमाणे आहे.
खरंच. पण हे कसे आहेत माहिती का, थोडे ठीक आहे, तुम्ही जास्त नाही खाऊ शकत.
चकण्यासाठी एक नंबर.
वासच्या
आता जाऊया पुढच्या फ्लेवरकडे, नॉटी टोमॅटो.
Wow.
<laughs>
Naughty आहे भाई, खाल्ल्यावरती direct.
Don't be naughty. Come on now.
आता ह्याची फोडायची पद्धत तू दाखव एक.
माझ्याकडे एकच पद्धत आहे, डायरेक्ट धाड.
<laughs>
आता कोणती पद्धत राहिली? ही झाली, ही झाली, ही झाली.
आता तू बघ.
आता मी एक पद्धत टाकतो.
हागलाय.
ही पद्धतच डेंजर आहे बघ. डायरेक्ट ज्याला घ्यायचंय त्याने घ्यायचं, एकदम काय बोलतात घाण पद्धत.
अरे यार, उघडल्या उघडल्या टोमॅटोचा जो स्मेल
कसला वास आलाय टोमॅटोचा भाई,
आतापर्यंत, म्हणजे काय बोलतात त्याला, स्ट्रॉंग स्मेल,
सगळ्यात जास्त स्ट्रॉंग स्मेल वाला. म्हणजे ह्याला तुम्ही जर म्हणजे खाल्लं नाही ना तरी तुम्ही सांगू शकता टोमॅटोचा आहे.
नॉटी. <laughs>
छी, लय घाण आहे. म्हणजे जर तुम्हाला टोमॅटो आवडत असेल
तरी नका खाऊ. <laughs> म्हणजे असते असते काय
तरी नका खाऊ. असं वाटतंय केचप दोन, म्हणजे मला काय वाटतं केचप असतो ना, केचप तो 2 दिवस सडवलाय आणि टाकलाय.
नाही, म्हणजे काय काहींचा फेवरेट असतो टोमॅटो, म्हणजे थोडं आंबट, थोडं गोड, थोडं तिखट, त्या पद्धतीने आहे. टोमॅटो फ्लेवर जसा पाहिजे तसा आहे, पण खूप कमी जणांना आवडेल.
हा म्हणजे टोमॅटो फ्लेवर आहे. काय काय लोकांना आवडेल टोमॅटो, काय काय लोकांना, मला तर नाही आवडला. ह्याला बाहेर बाहेर बाजूलाच ठेव, तिकडे ठेव.
तर आपला नेक्स्ट फ्लेवर आहे मसाला मंच, जो की खूप कॉमन फ्लेवर आहे.
हा म्हणजे टपरी बसून सगळ्या जागी हा मसाला.
<laughs> हो, नाही नाही, हा त्यांचा बेस्ट सेलर आहे मला तर वाटतं, कारण
म्हणजे हा मला समजत नाही हा चांगलं आहे का घाण आहे, कारण की ना हा बेस्ट सेलर आहे ते, पण कसं बेस्ट सेलर आहे पण त्याची किंमत म्हणजे आम्ही एवढे Kurkure शोधले ना, हा सगळीकडेच अवेलेबल आहे.
सगळीकडे म्हणजे सगळीकडे. आता याला खाऊन बघूया.
त्याची किती आहे ग्राम, किती आहे?
ह्याची 75 ग्राम, आतापर्यंत सगळ्यात जास्त.
75 भाई, 20 रुपये 75 सगळे.
म्हणजे असं वाव पण काय नाहीये, पण ह्याच्या सगळ्यामध्ये जास्त आहे म्हणून आमच्या अशी रिएक्शन भेटली.
हा आहे जास्त. मला वाटतंय की ना हे जास्त ग्राम आहेत म्हणूनच हा सगळ्यांचा फेवरेट आहे.
<laughs> ते पण असू शकतं. तर ह्याची काही वेगळी पद्धत आहे का फोडायची?
आता संपले पद्धती.
बरं, हा अजून एक सांगतो तुम्हाला, हे जे मागे जी हे असते, काय बोलतात, शेपटी बोलू शकतो आपण, चड्डी.
हा चड्डी नाही शेपटी.
<laughs> हा, मग ही शेपटी बोलू शकतो आपण. सिम्पल इथून असं हे करायचं दोघांच्या इथून, आणि अरे ही शेपटी तुटली आहे, म्हणजे हे असं.
ए भाई म्हणजे पाटून खोलायचं.
<laughs>
2-3 पद्धतीत चांगले आहेत, बाकीचे एवढे काय हे नाहीत. आणि हा
नाही, मला जेवढ्या तीन माहित होते तर मी सांगितल्या, बाकी तर असं काय वेगळी पद्धत अजून काय.
हे काय नॉर्मलच आहे आपलं, ह्याचं काय एवढं पण काय.
पण जास्त मसाला, मॅगी मसाला असतो ना, मॅगी मसाला एकदम स्ट्रॉंग मसाला, म्हणजे इथे तुम्हाला दिसेल पण ह्याच्यामध्ये की मसाला अडकलाय, म्हणजे त्यांनी जसं सांगितलंय मसाला म्हणजे तसं आहे, जास्त मसाला आहे त्यामध्ये.
हा मॅगी मसाल्यासारखं वास येतोय. आमच्या बऱ्याच मित्रांपैकी म्हणजे मोस्टली सगळ्यांचाच फेवरेट आहे हा.
नाही, खूप जणांचा फेवरेट आहे, आहेच, चवच आहे त्याला तशी.
क्लासिक. कोणता खाल्ला असला नसेल पण हा तर तुम्ही खाल्ला असणार, एवढा तर मी फिक्स सांगू शकतो, कारण हा फ्लेवर ना लहान पोरांपासून सगळ्यांना माहिती आहे.
पॉपकॉर्नची मला म्हणजे कन्सेप्टच समजली नाही.
मला पण नाही कळली. पॉपकॉर्न यमी चीज लिहिलंय. आणि ह्याची प्राइस किती होती?
सगळ्यामध्ये ना हा महाग नाही, हा 20 रुपयाचाच आहे, पण दिसायला सगळ्यामध्ये पॅकेटमध्ये सगळ्यात मोठा आहे.
महाग आहे ना? अच्छा 20 रुपयाचं आहे. मोठं आहे.
आणि ह्याचं वेट सगळ्यात कमी आहे, 52 ग्राम.
नाम बडे दर्शन छोटे.
आणि एकदम हलके असं पफ म्हणजे आता बघ, ओपन कर.
हा, आता पद्धत बिद्धत नको हा.
फोड ना तुझी अशी परत.
बघू देवा, आता दे. उभा नाही करते.
सॉरी,
मग असंच फोडू आपलं.
कॅज्युअल. त्याचा तू आज चुरा केलास मला.
माझ सुरा झाला रे चुकून. चुकीची ही घेतली रे. हा वाला नव्हतं घ्यायला पाहिजे असं फोडायला.
आपण पफ, त्या पफच झालं. पफ म्हणजे एकदम हलके तसे, काय बोलतात त्याला, मसाला याच्यामध्ये जास्त आहे.
पफ. हा, आणि ना चीजचा फ्लेवर म्हणजे वास असला येतो ना चीजचा.
काम नाकात काय दूर. चीजचा जास्त येतोय वास आणि
चांगलं आहे. मला पॉपकॉर्न पण आवडतात, भारी लागतात.
त्या हाताला लावायला सारखं लागतं ते पिझ्झाच्या व्हिडिओमध्ये मी बघितलेलं.
मग पहिला गोड फ्लेवर येतो आणि लास्टला चीजचा फ्लेवर येतो. पॉपकॉर्नची मी एक तुम्हाला खासियत सांगतो, म्हणजे मी बघितले पॉपकॉर्न पाण्यात आहे ना उकळवायचे आणि त्याच्यामध्ये मॅगी टाकायची, एकदम चीजी मॅगी बनते. जर तुम्ही ट्राय नसेल केली, मी तर केलेली नाही, मी रीलमध्येच बघितलंय, तर तुम्ही ट्राय करा आणि आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की कसं लागतं, कारण चीजचा तर फ्लेवर मजबूत आहे. आता सगळ्यात म्हणजे सगळ्यात युनिक फ्लेवर आहे शेजवान चटणी फ्लेवर.
सेम आपलं
चायनीज तर आपलं सगळ्यांचं फेवरेट असतं. आता कुरकुऱ्यामध्ये पण त्यांनी शेजवान चटणी फ्लेवर काढले.
ते पण चिंग चिंग काय कोणता तो ब्रँड,
20 हा चिंग्स चायनीज, मला वाटतं कोलॅबरेशन आहे. Kurkure पण कोलॅबरेशन करायला लागले आजकाल.
आमच्यासोबत पण करा कुठे जमलं.
हा रेडी आहे आम्ही. 68 ग्राम आहे याचं पण वेट, 20 रुपयाचंच पॅकेट आहे आणि सगळं सेमच आहे, फक्त पॅकिंग वेगळं आहे आणि त्याचं फ्लेवर वेगळं आहे.
आणि ह्याचं एक सांगायचं झालं तर ह्याच्यासोबत अजून एक म्हणजे आम्ही ऑर्डर केलेलं झेप्टोवरून याला, तर ह्याच्यासोबत सिझलिंग काय होतं, सिझलिंग हॉट म्हणून एक फ्लेवर होता, पण तो त्यांच्याकडे आउट ऑफ स्टॉक होता.
हॉट
मग त्यामुळे आम्हाला त्यांनी हेच पाठवलं परत. म्हणजे ते कसे होते, बाय वन गेट वन म्हणजे फ्री नव्हते, पण हा एक होता, त्यांच्याकडे आउट ऑफ स्टॉक असल्यामुळे हेच त्याला आम्हाला दोन पाठवले त्यांनी.
म्हणजे कुरकुरेमध्ये खूप फ्लेवर आहेत, पण आम्हाला जेवढे अवेलेबल भेटले आमच्या एरियामध्ये तेवढे आम्ही सगळे मागवलेले आहेत. आणि असे अजून 4-5 वेगळे वेगळे प्रकारचे फ्लेवर आहेत जे की डिस्कंटिन्यू पण झालेत, पण हे आता रनिंगवाले आहेत. वास तर येतोय बघ शेजवानचा. मला आहे ना.
हा म्हणजे हा वास कसा आहे माहिती आहे का, तुम्ही चायनीजला जाता ना खायला वगैरे, मी चायनीज तो असा ठाक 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 मारत असतो आणि त्याच्या खाली जे सगळं पडलेलं असतं ना, तिथे तुम्ही <laughs> तुमच्या ऑर्डर वगैरे देता, तिथे थोडंसं असं वास येतो ना असा, म्हणजे शेजवान चटणीचा त्या पद्धतीने, म्हणजे आहे चांगलं असं वाईट.
ए हा कसं खाऊन बघ.
चायनीज सारखा लागतोय पण हा येतोय आणि तिखट पण लागतोय लास्टला.
यामध्ये 3 फ्लेवर मिक्स मला वाटतं. टोमॅटोचा पण हे येतोय, ते ग्रीन चिल्लीचा पण येतोय, तो मसाला मंच त्याचा पण येतोय आणि शेवटी तिखट लागतंय.
आणि लास्टला आहे ना तिखट आहे. म्हणजे हा आहे ना शेजवान चटणीचा त्यांना पूर्ण टच द्यायचं, म्हणजे पूर्ण पुरेपूर हे केलंय. पण हे जे Kurkure आहेत ना सेम असं आहे ना, बालाजीचं बघतो येतो, बालाजीच्या चायनीज फ्लेवर तो असा हे असतो चायनीज बॅनर, बघितलंयस का? बालाजीमध्ये आहे ना 5 रुपयाला तो येतो चायनीजवाला फ्लेवर, सेम तो फ्लेवर आणि हा फ्लेवर सेम आहे, सेम एकदम सेम लागतोय.
असं नाही वाटत. अच्छा.
मी तो खाल्लाय.
आणि हा म्हणजे तुम्हाला कुठे हा भेटत नसेल आणि तुम्हाला याची चव बघायची असेल तर तुम्ही काय करू शकता माहिती आहे? आता म्हणजे काय नाही नाही मिक्स नाही, हा जो मसाला मंच आहे ना, मसाला मंच, हा शेजवान चटणी वर खायचं, सेम लागेल, काहीच फरक नाही वाटणार.
सगळे मिक्स करून खावा. मग शेजवान चटणीवर खायचा एकदम सेम लागेल.
म्हणजे थोडासा फरक वाटेल पण सेम.
हे जे टॅगलाईन, चटणी खाओ सब भूल जाओ.
<laughs> पूरे के देसी ग्रूम में शेजवान का मस्ती मुंह.
नाही ना इकडे. हा
आई मग तू कुठली बोलला?
हा मी माझ्या मनाची बोललो.
मनाची म्हटलं खरंच आहे. ही दाखव त्यांना टॅगलाईन.
नाही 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 दिसणार एवढ्या लांब.
एडिटर बघ जरा काहीतरी.
हा तू कर भावा काहीतरी. तर मित्रांनो हे होते आपले 7 फ्लेवरचे म्हणजे Kurkure. रेटिंग द्यायची बोलल्यावर आपण आता रेटिंग देऊया, काय वाटतं?
टॉपला, टॉपला, टॉप टू बॉटम की बॉटम टू टॉप?
हा टॉपला 5 मधून देऊया किंवा 10 मधून. तुझी नाही रँक नाही, रेटिंग देऊ 10 मधून तुझ्या हिशोबाने माझ्या हिशोबाने.
अच्छा, म्हणजे रँक नाही करायचं, रेटिंग देऊया.
एडिटर भावा गणित चांगला असेल ना, ॲव्हरेज काढून तू लावून टाक. आता हे खाल्लेलं आपण चिली चटाका, तुला काय वाटतं? परत एकदा खाऊन बघ कसं वाटतं. 10 मधून
10 मधून 6.
माझ्याकडून 8. ॲव्हरेज एडिटर जे काय असेल ते तू बघ भावा तुझ्या हिशोबाने. हा खाल्लेला ना दुसरा सॉलिड ट्विस्टीज
हा 10 पैकी 8.
8. मला हे कडक कडक नाही जास्त, 6.
हो
पॉपकॉर्न बाय डेंजर 9, 10 पैकी 9 आहेत माझ्यासाठी.
10 पैकी मला पण 10 पैकी 9.
हा हा विरघळत आहेत लिटरली, तोंडात विरघळत आहेत. अरे बघितलं का दूर निघला.
<laughs> आता हा कोणता आहे? मसाला मंच.
मसाला मंच 10 पैकी 10, 11, 10 पैकी 11.
10 पैकी 10. <laughs> 10 पैकी 10.
हे फेकून दे, हेच घेऊ नको,
नॉटी टोमॅटो. नॉटी व्हायचं असेल तर खाऊ नका तुमची.
बिलकुल खाऊ नका, नॉटीपणा जाईल सगळा.
<laughs> 10 पैकी
मायनस मध्ये देऊया का?
नको, एवढं नको, मायनस नको.
10 पैकी 3 घे, 3 माझ्याकडून 3, तुझं बघ.
10 पैकी म्हणजे ज्यांना टोमॅटो वगैरे आवडतात आणि म्हणजे ज्यांची फ्लेवर वगैरे असेल, टेस्ट असेल, त्यांना 2 देतो.
नाही चांगलं आहे, नका खाऊ. म्हणजे जर तुम्ही गोड असाल मी 3 देतो.
<laughs>
आणि हे तर आता हा हा चिली, चिली पण चांगलं आहे का.
चिली पण चांगलं आहे.
7, माझ्याकडून 7. हे का
ना, ह्यांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने त्यात आहे चटणी.
चटणी आहे मग नाही, तुझ्याकडून 9 आहे म्हणजे चांगलं आहे.
माझ्याकडून 9 वेळा 9.
माझ्याकडून 8.
पार्टी बदल लिया साला।
फ्लेवर पण आहे, फक्त जरा इकडे तिकडे थोडं म्हणजे काय बोलतात जास्त नाही खाऊ शकत. शेजवान
शेजवाननं त्यांनी पुरेपूर म्हणजे कोलॅबरेशन करायचा प्रयत्न केलाय. मग त्यापैकी ह्याला 8
टेस्ट चांगली आहे, 9 माझ्याकडून 9, कारण चांगली आहे, खरंच टेस्ट चांगली आहे.
8.
तर मित्रांनो हा होता आजचा आपला व्हिडिओ. आपण म्हणजे वेगवेगळ्या फ्लेवरचे Kurkure ट्राय केले. असेच आम्ही खूप व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला जर कोणता म्हणजे एखादा ब्रँड स्पेसिफिक हवा असेल, वेगळे फ्लेवर्स वगैरे, किंवा एखादा नवीन व्हिडिओ चॅलेंज काय असेल तर नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हाईपचं बटन दाबायला विसरू नका, कारण तुम्ही हाईपचं बटन प्रेस केलं की आपला व्हिडिओ अधिक लोकांपर्यंत पोहोचेल.
अरे संपायचे व्हिडिओ. तर मित्रांनो पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. तोपर्यंत खा, प्या आणि चटपटीत राहा.
खा, प्या आणि चटपटीत राहा. Bye bye.
Bye bye.